हॅलो एव्हरीवन, 2 दिवसाची सुट्टी आली होती, शनिवार रविवार, म्हणून ठरवलं कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे. तर इथे सुरुवातीला तुम्हाला सगळे हॅलो म्हणतायत, कारण की मी त्यांना सांगितलं की मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी. सो हा शॉर्ट व्लॉग. तर आम्ही निघालो होतो शनिवारी संध्याकाळी 5:30 वाजता. सगळ्या मुलांची शाळा वगैरे उरकून आम्ही निघालो Diveagar बीचसाठी. तर हे छोटंसं प्लॅन आणि इन्स्टंट प्लॅन झालं होतं की कुठेतरी फिरायला जाऊया, बराच टाईम झाला आहे, फॅमिलीसोबत कुठे गेलो नाही आहोत. तर निघालो तसं पाऊस तर चालूच होता, पूर्ण वाटेवर पाऊसच पाऊसच पाऊस होता. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूचं वातावरण कसं आहे. तर आम्ही तिथे 9:15पर्यंत पोचलो असणार आणि लगेच आम्ही रूम बुक केला आणि आम्हाला सांगितलं गेलं की 10 वाजता इथे खानावळ बंद होते, म्हणून आम्ही जवळच्याच खानावळमध्ये पोचलो. तर त्या खानावळचं नाव होतं राणे बंधू खानावळ. आमच्या रूमपासून एकदम म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावर असेल. तर आम्ही तिथे शनिवार असल्यामुळे सगळेच व्हेजिटेरियन खाणारे होते, त्यामुळे आम्ही व्हेज थाळी तिथे ऑर्डर केली. खूप सुंदर असं जेवण होतं. त्याच्यामध्ये आम्हाला पडवळची भाजी होती, बिरड्याची भाजी होती, भात, डाळ आणि गरम गरम अशा चपात्या. मोदक पण हवे होते, पण मोदक संपले होते अनफॉर्च्युनेटली, त्याच्यामुळे मोदक काय आम्हाला मिळाले नाही त्या दिवशी खायला.
आय बोल दे, आय बोल, आय बोल.
इकडे परत मी सगळ्यांना सांगितलं की एकदा माझ्या व्हिडिओमध्ये हाय बोलून द्या सगळ्यांना. सो तुम्ही पण Diveagarचं प्लॅन करत असाल तर ह्या खानावळला नक्की व्हिजिट द्या.
दे माहिती, चल पटकन. आज आम्ही आलेलो आहोत कुठलं आहे,
Diveagar.
Diveagarला आलेलो आहोत आम्ही.
असं इकडे ये.
आज आम्ही आलो आहोत Diveagarला. इथं ऐकण्यात आलंय की सोन्याचा गणपती आहे आमच्या.
हो, खूप जुना मंदिर आहे.
हो, उद्या आम्ही सर्व डिटेल मध्ये दाखवू.
उद्या आम्ही जाणार आहोत तिथे.
आम्ही आत्ता जस्ट आलो. इथे एक भोजनालय, एक खानावळ आहे,
राणे बंधू खानावळ म्हणून आहे. हो, इथे लाईट खूप लवकर बंद होतात,
तिथं नक्कीच खावे. 10 वाजेपर्यंत चालू असते खानावळ, पण एकदम अस्सल चव आहे, एक नंबर चव आहे.
आपण दिसतच नाही आहोत. तर इथे लवकरच लाईट्स ऑफ होतात. तर आम्ही एक साधारण 10:30 वाजले असतील आम्हाला जेवण उरकता उरकता. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि तुम्ही बघताय आजूबाजू पूर्ण अंधार आहे, हलकासा पाऊस पण चालू होता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही जवळच आमच्या रूमच्या जवळच खानावळ बघितली होती. तर तुम्हाला एक छोटंसं रूम टूर नाही म्हणू शकत, पण कुठल्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो ते दाखवू शकतो. एकदम रिजनेबल रेट होते आणि 2 रूम आम्ही बुक केले होते तिथे. आधी आम्ही बुकिंग नव्हती केली, जसं आम्ही सांगितलं की इन्स्टंट प्लॅन होता, तर त्याच्यामुळे आम्हाला वेळच नाही मिळाला बुकिंग वगैरे करायचं. आम्ही डायरेक्ट तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर आमच्या नजरेत जी पहिली हॉटेल आली ती आम्ही बुक केला.
बूट दिसला आहे, जीन्स वरती चालत आहे काय आहे?
<laughs>
जे आहे ते.
ही आमच्या मुलांची आत्या आहे आणि
ही माझी मम्मी आहे.
ही पार्थची मम्मी आहे, दीवची मम्मी आहे.
हा घटोत्कच आणि ही त्याची आई,
माझी मम्मी आहे.
हा, हिची मम्मी आहे, माझी नणंद आहे.
ही हिमाद्री, हा घटोत्कच.
किती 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 नाते आहेत, किती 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 नाते आहेत.
नाती नालायकच्या जागी नाती म्हटलं चुकून तुम्ही.
नाती रे, नालायक नाही रे.
<laughs>
काय यार.
मागून गाडी येत आहे,
असा परिसर आहे. रस्ते इथे तुम्ही बघाल खूप छोटे छोटे रस्ते आहेत.
कारण की रस्ते छोटे आहेत, कारण की घरं मोठी आहेत ना, आणि माणसांचे मनही मोठी आहेत इथं.
घरं मोठी आहेत एकदम. हा दवाखाना आहे, तुम्हाला असं कळून नाही येणार पण हा दवाखाना आहे, खाली दवाखाना आहे ह्याच्या
असं वाटेल जुन्या जमान्यातलं एकदम सुंदर असं तेजवंत आहे.
हॉस्पिटल. इकडे सुपारीची झाडं आहेत ही.
हा, जिथून
सुपारी वाडी.
ही खूप सारखी आहे.
कल्याणी दिदी सुपारी घेऊन जाणार आहे पूजेसाठी. हो, तुम्हाला काय वाटलं?
हा हा, नाही पूजेसाठीच ना.
हो, आम्ही पूजेसाठीच सुपारी वापरतो.
Welcome, welcome, welcome.
हे आमचं राहण्याचं ठिकाण आहे, welcome guest house.
उद्या आम्ही याचा अखंड तुम्हाला सांगू की आमचं हो
उत्तम सोय आहे इथे राहण्याची, स्वस्तात मस्त.
आम्ही घरात येत आहे.
जर तुम्ही फक्त स्टेसाठी प्लॅन करताय, दिवसभर नाही राहायचं तुम्हाला, फक्त रात्र काढायची, तर खरंच खूप छान आहे.
under 1000, in 1000 rupees it is the best destination.
Best place to visit.
इथं तुम्ही बघू शकतात कशी नक्षीदार वगैरे आहे.
बरं, आता मी जरा मुलांचं सामान काढते गाडीतलं.
मला माझा मोबाईल काढून दे.
बोला हाय हाय हाय.
हाय.
नाही, it is a very important. तुम्ही बघू शकता ते दुकान, हे सुवर्ण मंदिराच्या समोरच हे दुकान आहे.
इकडे सुवर्ण मंदिरासमोर.
उकडीचे मोदक सुद्धा भेटतात इथं 20 रुपयाला एक, तुम्ही घेऊ शकतात. दुकान पण चांगले, बाकी इथं आहेत दुकानं, पण आम्ही इथून घेतोय उकडीचे मोदक पण खायला, कारण की आम्हाला कालपासून खायचं होतं, पण काल आम्हाला तो चान्स भेटला नाही. पण आज देवाच्या समोरच आम्ही देवाला नैवेद्य दाखवून खाऊ. So it's our pleasure. आता पुढे बघू सुवर्ण मंदिर कसं आहे. अरे बॉल कुठे टाकलाय मी?
एकच म्हणते म्हणून हे तिने सगळंच घेतलं एकदम. हा नैवेद्य आहे.
बघू शकतात हे श्री सुवर्ण गणेश मंदिर आहे, ज्याच्यात आम्ही
अगं हे वन पीस आहे.
बरोबर माऊ आत्याचं ऐकावं आम्ही, कारण की माऊ आत्या आमच्या खूप सिनियर आहेत. काय म्हणतात ग त्याला, हिमाद्री आहेत त्या. हे तुम्ही बघू शकता पायऱ्याही एकदम अशा खडबेट चिकट झालेल्या आहेत, म्हणून सांभाळून चालावे, नाही तर घसरेल पाय ग.
सांभाळ घसरल पाहिजे.
असं आमचं
इथं जर नकळत जर आला ना माणूस सटकून जाणार आहे.
दर्शन झालेलं आहे सुवर्ण गणेश मंदिराचं. तर आपल्याला माझा पुतणा एक छान माहिती देणार आहे या मंदिराबद्दल.
तर हे मंदिर आता मी वाचलं तेव्हा मला समजलं की हे मंदिर श्री द्रौपदी धर्मा पाटील यांच्या बागेत काम करताना त्यांना सुवर्ण मुखवटा भेटला आणि या मंदिराची स्थापना
मला म्हणे मोदकाचं पीठ आहे म्हणे.
एकोणीसशे किती?
हा ते. हा
1997 साली झालेले आहे आणि 2012 रोजी तो मुखवटा चोरीला गेलेला. तर या गणपती मंदिराचं हे की 90sचा आहे गणपती मंदिर, जास्ती प्राचीनही नाही आणि जास्ती मॉडर्नही नाही आहे मंदिर, पण बांधकाम वगैरे सुंदर आहे, मूर्ती खूप सुंदर आहे, मन भावक मूर्ती आहे. त्यातल्या त्यात आज आम्ही आता मोदकही खाणार आहे. आमचं खूप ते थोर भाग्य की सुवर्ण मंदिरात येऊन आम्ही आता मोदकही खाणार आहेत. चला आता तुम्ही हॉटेलमध्ये जाऊ तर तुम्हाला दाखवतो.
चला
दे तर तो पण तिच्या पण ओळखीचा आहे, कल्याणी जाऊन.
आता आम्ही चाललो आहे श्री रूपनारायण मंदिर. हे असा रस्ता आहे इथे. गाडी आमची पुढे गेली आहे. मी खाली उतरले की तुम्हाला पूर्ण बाहेरून व्ह्यू देता येईल. या ना, ह्या दोघी प्राजक्ताची फुलं घेत होते. झाडच झाड आहेत, तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, या दोघी, एक आई आहे एक ननंद आहे. चला चला चला,
हे बघ आणि हे बघ फुल, हे बघ ते एकदम ते डबलचं डार्क वालं.
मस्त आहे ना मंदिर? मंदिर सगळे असेच आहेत बघ, पण मंदिर.
सगळे लाल लाल वालेच आहेत. काय पाहिजे? हा दे दे एक दे, एक फुल दे.
कोणाला फुल पाहिजे?
खायचं नाही, चल.
ओहो, ए छोटा भक्त आमचा, फुल पाहिजे त्याला.
हा जे जे बाप्पाला, जे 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 बाप्पाला द्यायचं आपण, जे जे बाप्पाला भाऊ.
छोटा भक्त.
हे बघ इथं मस्त वाटते हं, सुपारी बघ.
केळीची बाग, सुपारीची बाग.
Kalyani सुपारीची. कल्याणला 10 दिवस पुरते तेवढ्या याचा ब्लॉग करून ठेवेल मला. मग काय हे बघ
तुम्ही असे मध्ये बोलले ना का मग ते मला कट करावं लागतं. मग
एडिट, मग ते एडिटिंग करायला लागते. गेला तू पडला नंतर नाणीकडे घेऊ आपण. हे सुपारी फर्स्ट टाइम बघितलं. हे असं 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 असतं असं.
सुपारीचे झाड हा असंच असतं, नारळाच्या झाडासारखेच असते.
Your destination is on the right.
तेव्हा सुद्धा होती. हे बघ अशी पिकतात वाटतं ते.
हा, आणि नंतर त्याला फोडतात,
फोड हे बघ हे.
फोडतात आणि मग ते त्याच्यामध्ये सुपारी असते. आम्ही
इकडं नाही, इकडं दिसत ते बघ, तिथपर्यंत मासे आहेत ती. डोक मासे आहेत बघ याला. कुठे छान आहे गं.
तो एक मासा वेगळा आहे, बघितलं का वरचे ते? ते दोन मासे वेगळे आहेत का? ते असे असे फिरतात ते वेगळे आहेत.
हा नाही ग कल्याणी, सेम दिसत आहेत तेच आहेत.
ते सोडलेले असतील ना?
हा.
त्या गंगीचे त्यांच्या
हा, सोडलेले आहेत. एकच प्रजातीचे आहेत कारण. हे बघ आहे,
हो खरंच
किती क्लिअर दिसतात बघ. है ना?
आयफोनचा कमाल. अरे तू कुठं खाली उतरवतो बघ.
फिश फिश
फिश खायची आहे तुला? काढून देऊ तुला एक. अरे जरा सुधरा रे, मासा
लव बघ इकडे, लव इकडे.
ते बघ, दाखव दाखव.
खाली नाही जायचं आपल्याला त्यात.
पकडलेली जागा आहे ही.
1000 रुपये फाईन आहे फोटो वाल्यांना.
नाही, व्हिडिओ शूटिंग ते कॅमेरावाल्यांना आहे, मोबाईलवाल्यांना नाही.
असं पण आहे का?
मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आम्ही परत आमच्या रूममध्ये गेलो. आमचं चेकआउट टाईम झालं होतं. आम्ही चेंज केलं आणि गाडी घेऊन निघालो समुद्राकडे. तर तिथे बीचवर जाण्याआधी ठरवलं की थोडासा नाश्ता आपण करून घेऊयात, कारण की सकाळचं काही खाल्लेलं नव्हतं, चहासुद्धा पिलेला नव्हता. त्याच्यामुळे आम्ही आधी ठरवलं की आपण छान नाश्ता करू. तर श्रीरूप नारायण मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच नाश्त्याचं खूप छान एक ठिकाण आम्हाला दिसलं होतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की चेंज करून आल्यावर परत आपण तिथेच येऊया. तर कोकण स्वाद असं नावाचं ते छोटंसं हॉटेल आहे. तिथे तुम्हाला नाश्त्यांमध्ये मिळेल ऑमलेट पाव, मिसळपाव, आंबोली चटणी आणि तरी पोहे. तर हे ऑप्शन्स होते. नाश्ता केला आणि आम्ही निघालो समुद्राकडे. तिथून जवळच समुद्र आहे. चला लवकुश, हे रोडवर येत आहेत बघ ते. चला लवकुश, कुठे चाललो आपण?
गाडीवर लक्ष ठेवा फक्त. चला ये लवकर ये, गाडी आली, इकडे या. इथूनच घेऊन घेऊ का एक हे बास्केट? चला व्हिडिओ येतोय, व्हिडिओ.
तर आम्ही लवकुशला फर्स्ट टाईम बीचवर घेऊन आलो आहोत. आता ते ऑलमोस्ट 1.5 वर्षाचे झालेले आहेत आणि आम्हाला असं वाटलं की त्यांना जसं पाणी खूप आवडतं तर
बघा.
आम्ही चाललोय आरे वारे बीच.
प्रचंड पाण्याची आवड आहे, तर आपण बघूयात त्यांचं रिएक्शन कसं होईल.
अरे वारे नाही हो,
सो मला ते
माहिती हो मला, तरी मला
Diveagar.
कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करायचं होतं, पण पाहिजे
तोच नाव आठवलं.
हा
तसे रिएक्शन त्यांनी काही दिले नाही आहे, पण
Diveagar बीचला आम्ही आलेलो आहोत. अरे
पाकिट आहे ना?
त्यांच्या वयाच्या मानाने खरंच खूप छान होते.
कसला व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये मेलेला पाकिट.
आणि येतानाच इथे आम्हाला एक मासा मिळाला. तुम्ही बघू शकता, मेलेला होता तो मासा, I think त्याला पाकट म्हणतात. सो चला लवकुशचे रिएक्शन बघूयात समुद्र बघून काय असतात ते.
आरामात आमचे कॅमेरामॅन पडू शकतात.
काय समोर पाणी
आमचा मासा आज समुद्रात जाणार आहे, त्याला आम्ही घेऊन जाऊ, थोडं डुबकी मारू, परत आणू.
काय बघ समोर, लव समोर बघ.
वाव!
पाणी खूप आहे आज.
अरे वा, कसलं भारी वाटते, कसलं भारी वाटते, कसलं छान वाटते ना.
खुश काय आहे? खुश काय आहे ते?
गाईज ए.
हे समुद्रात पाडतात जाऊन. हा माहिती मला.
सो मी लहान असताना खूप हट्ट करायचे ह्या सँड बास्केट्स घ्यायला खेळण्यासाठी, पण कधी आईने घेऊन दिलं नाही. पण आज माझ्या मुलांसाठी मी आवर्जून पहिले जाऊन ते घेतलं. दोन घेतले, कारण की तुम्हाला माहिती आहे मला ट्विन्स आहेत. इथे आम्ही सुरुवातीला पहिले खेळण्यात बिझी झालो, त्याच्यानंतर तुम्ही बघताय हे बाकी सगळे पाण्यामध्ये उतरले होते, पण मी आणि माझी आई थांबलो होतो, कारण की कुशचा काही मूड दिसत नव्हता. त्याला माहीत नाही का, पण अचानक त्याला पाण्याला बघून भीती वाटायला लागली आणि तो रडतच होता बराच वेळ. तर त्याला थोडा वेळ आम्ही बाहेरसुद्धा फिरवून आणलं, थोडं खाऊ घातलं, पण तरी काही त्याने रडणं थांबवलं नाही. पण बाकीच्यांना एन्जॉय करताना बघून मलाही खूप मजा आली. सो ही माझी छोटीशी फॅमिली आहे. आम्ही इथे जवळपासच राहतो, म्हणजे माझ्या माहेरी हे जवळपासच राहतात. तुम्ही बघू शकता त्या दिवशी खूप पाणी होतं समुद्राला आणि लाटा एवढ्या सुंदर लाटा येत होत्या.
ए कुठे चालला?
तर मी माझं व्हॉइस ओव्हर बंद करते आणि तुम्हाला लाटांचा आवाज ऐकवते.
समुद्र पाहून एक जुन्या सिरियलचं टायटल सॉन्ग आठवतं, वादळवाट, तुम्हाला माहीतच असेल. तर थोडंसं गाऊयात. थोडी सागर निळाई, थोडे शंकनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
ह्यात बदर चाकण कुठे हे कुठे गेले हतियार खोलायचे. टाक खाली, टाक खाली, टाक इथे टाक. करतोय अजून. आवाज बघ समुद्राचा. पाऊस तरी पडायला पाहिजे थोडा. पडला अंगावर पडला काय? तोंडावर पडलाय? बघू इकडे. गुडगुड होईल हा एवढा मीठ खाऊन. ए ए तुला नाही. तो बघ, तो बघ कसं गालाला लावतोय. काय करतो तू?
तर थोड्या वेळानंतर, बराच वेळानंतर, थोड्या वेळ नाही, बराच वेळानंतर कुशचा मूड थोडासा नॉर्मल झाला होता आणि त्याला आता खेळण्यात थोडी मजा येत होती. सो त्याला बसवलं आणि त्याच्याबरोबर थोडा वेळ खेळले मी. आम्ही रेतीसोबत खेळत होतो आणि त्याला रेतीबरोबर खेळायला खूप मजा येत होती. त्याचा मूड गेला होता तर माझाही मन कुठे लागत नव्हतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एक आई होऊन सगळ्यांनाच माहिती आहे की मुलांचं मन कुठे लागत नसेल तर आपलंही मन लागत नाही. सो त्याच्यासाठी मी मध्ये गेलेसुद्धा नाही पाण्यामध्ये, जेव्हा की समुद्र आणि पाणी म्हणजे जीव की प्राण आहे. पण थोडा वेळ मुलांसाठी पण आपल्याला काही गोष्टी सोडाव्या लागतात, तर त्यांच्या आनंदात आपल्याला आनंद मानावा लागतो. आई झाल्यावरच हे सगळ्या गोष्टी कळतात. सो मी आणि कुशने इथे खूप मजा केली. लव त्याच्या नानीबरोबर तिकडे खेळत होता पाण्यामध्ये. तर बघा इथे आलाय तो परत.
तू रडतो कसं काय?
धर, हे घे. आई, आमचा व्हिडिओ येतोय का बघ ना.
हा?
व्हिडिओ काढ ना आमचा, चालू आहे व्हिडिओ. असंच काढ आडवा तिघांचा काढ. माझे फोटो पण नाही त्यांच्या बरोबर, फोटो पण काढ.
हाय लवकुश, लव,
हे बघ.
हाय
असं आडवा घे, आडवा.
हाय हाय लव. त्याला गारटला बघ, तो गारटला बघ, कुडकुडतोय बघ.
आणलास ना त्याला.
बस काय.
डुबू वाटत का? डुबू, हा डुबू वाटत आहे का तुला?
हा डुगून आणि यश लहान होता तेव्हा.
यश कुठं होता? यश पण कापड काढलेला.
हा मग
ह्याच्यात
हे व्हिडिओ शूटिंग चालू झालेली आहे. शूटिंग चालू झाली आहे, शूटिंग चालू झाली आहे.
अरे मला
पुढे बस ना. मला तुमच्या बाजूला बसावं लागेल मला. अरे मग यांना दोघांना बघावं लागेल ना मला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय बघ, हे बघ, टाईट पकडलं आणि हे टाईट आहे, हे टाईट आहे. ए त्याला बसव यावरती. अरे नाही पा ए भैया गिरायकी नाही ना, बोलो गिरायकी नाही, तो बोलो गिरायकी नाही ऐसा. ए नाही बसना चल.
हे दिवची काळजी घे रे. ए आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या.
ए बाळा, तू का नाही आला? भीतो.
त्याच्यामुळे मी नाही गेली.
तेव्हा सोडलं बघ, तेव्हा उडी मारली बघ. मग तू कधी घाबरत होता?
सो पहिली राईड जी आम्ही केली ती होती बनाना राईड. त्याच्यानंतर अजून एक राईड करायची इच्छा झाली आणि त्याच्यासाठी आम्ही गेलो sofa ride. I don't know की याला काय नक्की म्हणतात, पण सोफा राईड आम्ही म्हटलं, कारण की ते सोफा शेपमध्ये होता. आणि खरंच खूप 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 मजा आली. समुद्राच्या लाटा जशा यायच्या तसा तो सोफावरती हवेत उडायचा. व्हिडिओ थोडा ब्लर असेल कारण की माझ्या आईने खूप लांबून हा व्हिडिओ शूट केला होता. आणि अशा प्रकारे आम्ही खूप मजा केली Diveagar बीचची. एक दिवसाची शॉर्ट ट्रिप जर तुम्हाला करायची असेल तर नक्की तुम्ही जा आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि देवाच्या कृपेने त्या दिवशी पाऊस थोडा कमी होता, त्यामुळे आम्हाला आनंद घेता आला बाकी सगळ्या गोष्टींचा. आणि ज्या प्रकारे एक दिवस आधी पाऊस पडत होता, आम्हाला असं वाटलं की आमचा हा प्लॅन फ्लॉप नाही तर जाणार असं वाटत होतं, पण नाही गेला आणि आम्ही खरंच खूप एन्जॉय केलं. पूर्ण दिवस फिरल्यावर, एन्जॉय केल्यानंतर एवढं दमलो होतो, एवढं थकलो होतो की आम्ही पुढचं सगळं रेकॉर्ड करायचं माझं राहूनच गेलं. तरी थोडे बाईट्स मी घेतले जसं मला जमलं तसं. आणि मुलंसुद्धा खूप दमून गेली होती, त्यामुळे त्रासही तसा देत होते. आम्ही तिथून डायरेक्ट चेंज करून परत राणेबंधू खानावळमध्ये गेलो होतो आणि तिथे आम्ही ऑर्डर केले फिश थाळी, चिकन थाळी, कोणी व्हेज थाळी. सो त्याच्यानंतर ते तर नाही रेकॉर्ड करता आलं, पण पानचं व्हिडिओ मी काढलं इथे. तिथेच पानसुद्धा मिळतात. सगळ्यांनी पान घेतलं नाही कारण की बऱ्याच जणांनी सोलकढीचा आनंद घेतला होता. त्याच्यानंतर मुलांचा हट्ट होता की त्यांना पान खायचं आहे, सो पान घेतला. आणि अशा प्रकारे ही आमची छोटीशी ट्रिप खूप छान झाली. जेवण वगैरे झालं, एकदम मस्त जेवण होतं. तुम्ही नक्की विजिट करा राणेबंधू खानावळला. सो जेवण झालं, परत बॅक टू होम. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली आणि खूप कोणत्याही जागेवरून आपण खूप साऱ्या आठवणी जमा करून जातो, तशी ही एक ट्रिप. आणि इथून आम्ही खूप गोष्टी सोबत घेऊन चाललो आहेत आणि आम्हाला प्रत्येकाला समुद्र खूप आवडतो, त्याच्यामुळे हे ट्रिप आम्ही प्लॅन केलं. जसं मी सांगितलं की जाताना फारसे व्हिडिओ मी घेतले नाही, तर ऑलमोस्ट तर मी झोपूनच गेले होते, मुलंही झोपून गेली होती. आणि त्याच्यानंतर जेव्हा जाग आली तेव्हा मी हे छोटंसं रेकॉर्डिंग तुमच्यासाठी केलं. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.
Konkan Konkan.
Konkan Konkan. जीवा भावाची नाती कोकण.